अहिल्यानगर येथे येत्या 29 जानेवारी ते 2 फेब्रुवारी या दरम्यान महाराष्ट्र केसरी या किताबासाठी स्पर्धा होणार आहेत आणि याच पार्श्वभूमीवर पुण्यातील कोंढवा बुद्रुक या ठिकाणी पुणे जिल्ह्यासाठीच्या निवड चाचणी कुस्ती स्पर्धा घेण्यात आल्या. गादी आणि माती अशा दोन्ही विभागासाठी या ठिकाणी स्पर्धा पार पडल्या. वस्ताद कैलासवासी पैलवान साहेबराव बाबा शंकरराव धांडेकर यांच्या स्मरणार्थ आयोजित या स्पर्धेसाठी पुणे जिल्ह्यातील अनेक नामवंत मल्ल, पदाधिकारी तसेच कुस्तीप्रेमी मोठ्या संख्येने उपस्थित होते. निमंत्रक पैलवान बाळासाहेब धांडेकर यांनी अहिल्यानगरच्या मातीत होणाऱ्या महाराष्ट्र केसरी या स्पर्धेसाठी पुणे जिल्ह्यासाठीच्या निवड चाचणी कुस्ती स्पर्धा पुण्यातील कोंढवा बुद्रुक परिसरातील कामठे मळा या ठिकाणी उत्कृष्टरित्या आयोजित केल्या.
नमस्कार, मी बाळासाहेब दांडेकर. आज ही स्पर्धा महाराष्ट्र केसरीच्या निवड चाचणी घेतलेली आहे आपण पुण्यामध्ये कोंढवा बुद्रुक या ठिकाणी. माझे वडील साहेबराव दांडेकर हे पहिले मोठे वस्तादच होते आमचे आणि मोठे पैलवान होते. त्यांच्या स्मरणार्थ आम्ही हे पुणे जिल्हा निवड चाचणी महाराष्ट्र केसरीची घेतली आणि या ठिकाणी साधारण एक 300 325च्या आसपास पैलवान आपल्या इथे खेळायला सहभागी झालेले आहेत. मोठ्या प्रमाणात चांगला प्रचंड असा प्रतिसाद मला मिळाला आणि माझे सर्व मित्रपरिवारांनी ह्याला चांगल्या पद्धतीने मदत करून आम्ही ह्या गेले महिनाभर झाला आम्ही ह्याचा प्रयत्न करत होतो की कशा पद्धतीने चांगलं नियोजन करता येईल आपल्याला, तर त्या पद्धतीने आम्हाला चांगला रिस्पॉन्स भेटला इथं आणि म्हणून आम्ही ही स्पर्धा चांगल्या पद्धतीने करू शकलो. खरं तर या ठिकाणी अहिल्यानगर येथे 29 जानेवारीपासनं ज्या स्पर्धा होणार आहेत 29, तर त्या स्पर्धेला प्रत्येक गटातून आपल्या इथून 2 मल्ल जाणार आहेत, जे विजयी मल्ल, आणि ते अहिल्यानगर येथे 29 तारखेपासून महाराष्ट्र केसरीच्या स्पर्धेला ते सहभागी होतील. ह्या स्पर्धेमध्ये संपर्क साधण्याचा म्हणजे जिल्हा हे पुण्यात 13 तालुके आहेत. 13 तालुक्यातून जे निवड झालेले आहेत नाही का संघ, ते 13 तालुक्याचे मल्ल इथं आलेले आहेत. प्रत्येक तालुक्यातून 10 मल्ल असे 13 तालुक्यातून मल्ल इथे खेळायला आले आणि आता हे पुणे जिल्ह्याचे प्रतिनिधित्व महाराष्ट्र केसरीला 29 तारखेपासून महाराष्ट्र केसरीला अहिल्यानगर येथे करणार आहेत. ते वजनी गट त्यांचा 57 किलोपासून जे पुढे आहेत ओपनपर्यंत आहेत त्यांचे, आणि प्रत्येक गटात 2 मुलं आपली तिकडे जाणार आहेत. खरं तर आमच्या भागामध्ये पूर्वी पहिले भरपूर मल्ल होते आणि चांगले चांगले पैलवान होते. आता थोडंसं कमी झालं आहे, आम्हाला ते करायचं. आता ह्या आम्ही प्रत्येक वर्षी आखाडे पण घेतो आमच्या गावातले सगळे मंडळी.
तिथं आमचा एकच हेतू होता इथनं करण्यासाठी की इथून ह्याच्यातून एक 4-5 मुलं बी आमच्या गावात घडली तर आम्हाला ते आनंद होईल त्याचा. आमचा तो प्रयत्न आहे इथून ॲक्च्युली. पूर्वीच्या स्पर्धा होत्या ज्या एक एक दोन दोन तास ती कुस्ती चालायची, आताच्या स्पर्धा आहेत 3-3 मिनिटाचे 2 राऊंड 6 मिनिटामध्ये एवढी फास्ट झालेली आहे आणि आता खूप डेव्हलप झाली आणि कुस्तीला जे चांगले दिवस आलेले आहेत असं म्हणण्याला काय हरकत नाही आहेत. आता कुस्ती मोठ्या लेवलला गेलेली आहे, पण अजून आपल्या महाराष्ट्रातून भरपूर मल्ल इंटरनॅशनलला वगैरे गेले पाहिजे असं आमचं. त्यासाठी आम्ही सगळे आमचे जिल्हा कुस्तीगीर संघटना आहे, संदीप आप्पा बोंडे, मेघराज कटके वगैरे आहेत, तर त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही हे करतोय. मी आणि माझे सहकारी होते सगळे, आम्ही ते स्टार्टिंगला एक महिन्यापासून आम्ही मग हळूहळू केलं स्टार्ट, पण आम्हाला ते वाटलं नव्हतं एवढं मोठ्या नाही का ह्याच्यामध्ये प्रतिसाद मिळेल म्हणून. मग ते 2-3 दिवसापर्यंत मग आम्हाला थोडी भीती वाटायला लागली, कारण मुरली अण्णा वगैरे नाही का त्यांचा एकदम आम्हाला जास्त पाठिंबा वगैरे भेटला. तो सकाळी 9 ते 12 ही आपल्या मुलांची वजनं झाली पैलवानांची. त्यानंतर जेवण वगैरेची त्यांची आपण सगळी सोय केली होती. मग साधारण 3 वाजता 3 ते 10 वाजेपर्यंत स्पर्धा झाली पैलवान. आणि आज सकाळचं सत्र होतं, ते एक 8:30 ते 12:30पर्यंत झालं आणि आता हा शेवटचे फायनल चालू आहे.
महाराष्ट्र केसरी आणि हिंद केसरी किताब पटकावून पुणे जिल्ह्याचा नावलौकिक मोठा करणाऱ्या मल्लांचा देखील यावेळी विशेष सत्कार करण्यात आला. 18 आणि 19 जानेवारी असे 2 दिवस या स्पर्धा वेगवेगळ्या वजनी गटात पार पडल्या असून यावेळी पुणे जिल्ह्यातून विविध तालुक्यातील 300हून अधिक मल्लांनी सहभाग नोंदवला. मोठ्या संख्येने उपस्थित असलेल्या मल्लांच्या आणि कुस्तीप्रेमींच्या उपस्थितीत महाराष्ट्र केसरी स्पर्धेसाठी पुणे जिल्ह्यातील मल्लांची निवड चाचणी पार पडली.
29 जानेवारीला अहिल्यानगर येथे महाराष्ट्र केसरी स्पर्धा होत आहे आणि या महाराष्ट्र केसरी स्पर्धेमध्ये पुणे जिल्हा कुस्तीगीर संघाचा सहभाग होत आहे आणि तो सहभाग घेण्यासाठी आज ही इथे कोंढवा इथे पुणे जिल्ह्याची निवड चाचणी होत आहे. बाळासाहेब दांडेकर यांनी अतिशय छान पद्धतीने निवड चाचणीचं आयोजन केलं. आलेल्या सर्व पै पाहुण्यांचं जेवण असेल, राहण्याची व्यवस्था असेल आणि प्रेक्षकांना बसण्यासाठी गॅलरी असेल, अतिशय सुरेख बाळासाहेब दांडेकर यांनी त्याचं नियोजन केलेलं आहे. आमच्या पुणे जिल्ह्यामध्ये 13 तालुके आहेत आणि या स्पर्धेमध्ये सहभाग घेण्यासाठी या स्पर्धेच्या अगोदर संपूर्ण तालुक्यांच्या निवड चाचण्या होतात आणि त्या निवड चाचणीतून जिंकलेला कुस्तीगीर मी इथे जिल्हा स्पर्धा खेळण्यासाठी येत असतो आणि सगळ्यात पुणे जिल्ह्याचे सगळ्याच्या सगळ्या तालुक्यांनी या स्पर्धेमध्ये सहभाग घेतलेला आहे. मग आताच्या स्पर्धेतून मातीवरती 10 पैलवान आणि मॅटवरती 10 पैलवान असे 20 पैलवान महाराष्ट्र केसरी स्पर्धेमध्ये सहभागी होत आहेत. हो, पुणे जिल्ह्यात सहभागी होत. हो, अहिल्यानगर येथे माननीय आमदार संग्रामभाई जगताप हे या महाराष्ट्र केसरी स्पर्धेचे आयोजक आहे आणि वाडिया पार्क स्टेडियमवरती या स्पर्धेचे त्यांनी आयोजन केलेलं आहे. महाराष्ट्रातून 850 ते 900 कुस्तीगीर या स्पर्धेमध्ये सहभागी होतात. येथे 42 जिल्हा कुस्तीगीर संघ या स्पर्धेमध्ये सहभागी होणार आहेत. 100 पंच, 100 पदाधिकारी, त्याचबरोबर 100-150 कुस्ती मार्गदर्शक, साधारण 1250 ते 1350 लोकांचा सहभाग त्या मराठा केसरी स्पर्धेमध्ये असणार आहे. त्या स्पर्धेतल्या विजेत्या कुस्तीगीरांना आमदार संग्राम भैयाच्या वतीने रोख बक्षीस देण्यात येणार आहे आणि एक मोठी स्पर्धा असते. आमचा म्हणजे तो कुंभमेळाच असतो पैलवानांचा आणि दरवर्षी कुंभमेळा भरतो आणि अतिशय छान नियोजन त्या स्पर्धेत संग्राम भैयांनी केलेलं आहे. संग्राम भैयांनी राहण्याची व्यवस्था सर्व कुस्तीगीरांची अत्यंत उत्तम पद्धतीने केलेली आहेत. म्हणजे माझ्या माहितीप्रमाणे अहिल्यानगरमधले जवळजवळ सगळे हॉटेल्स त्यांनी बुक केलेले आहेत. आमचे सगळे पंच पदाधिकाऱ्यांची राहण्याची व्यवस्था सर्व हॉटेलला केलेली आहे. विद्यार्थ्यांची व्यवस्था वसतिगृहामध्ये केलेली आहे. साधारण 29 जानेवारी ते नाही 2 फेब्रुवारी म्हणजे 5 दिवस या स्पर्धा चालणार आहे. आणि मी म्हणजे तुम्ही प्रश्न विचारल्याआधी मी तुम्हाला सांगितले की अतिशय छान नियोजन बाळासाहेब दांडेकरांनी केलेले आहे. कारण ही जिल्हा स्पर्धा असते, प्रत्येकाचा मान सन्मान ठेवावा लागतो, मान अपमान खूप मोठ्या प्रमाणात चालतो आणि विशेषमध्ये आमच्या पहलवानांची स्पर्धेदरम्यान कधी कधी वादविवाद होतात, परंतु या स्पर्धेमध्ये एकही वादविवाद झाला नाही. त्यामुळे अतिशय छान पद्धतीने स्पर्धा बाळासाहेबांनी नाही नियोजन आहे या स्पर्धेचं.
काल आणि आज 2 दिवस आमच्या कोंढवा बुद्रुकमध्ये पुणे जिल्हा निवड चाचणी स्पर्धेचं आयोजन पैलवान बाळासाहेब दांडेकर यांनी चांगल्या प्रकारे आयोजित केलं. पुणे जिल्ह्यातील सर्व तालुक्यातील मल्ल यांचे 2 दिवस काल आणि आज एक चांगल्या प्रकारच्या कुस्त्या, नामांकित कुस्त्या पाहायला मिळाल्या. प्रेक्षकांचा उत्स्फूर्तमध्ये असा प्रतिसाद मिळतोय आणि नगरला अहिल्यानगर या ठिकाणी 29 तारखेला ज्या महाराष्ट्र केसरी स्पर्धा होणार आहेत यामध्ये हे पैलवान जे कुस्त्या जिंकणार आहेत ते पैलवान भाग घेणार आहेत. आमच्या ह्या कोंढवा बुद्रुक गावाला कुस्तीची परंपरा आहे. अनेक नामांकित मल्ल या गावाने दिले आहेत. स्वर्गीय बाबासाहेब दांडेकर यांच्या स्मृतिप्रित्यर्थ हे मैदान भरवलं आहे आणि बाबासाहेब दांडेकर एक नामांकित पैलवान आमच्या कोंढवा बुद्रुक गावचा उत्सवामध्ये बाबासाहेबांच्या मुळंच कुस्त्यांचा आकडा भरवला जायचा आणि अनेक मल्ल त्यांनी तयार केले. विशेषतः स्वर्गीय बाजीराव कामटे असतील, स्वर्गीय गंगाराम कामटे असतील, सीताराम बापू कामटे असतील, किशोरराव ठोसर असतील, स्वर्गीय बाबूराव ठोसर असे खूप मोठे नामांकित मल्ल या गावात दिलेले आहेत. या गावाला कुस्तीची परंपरा आहे. कुस्तीचे पंढरी मंडळी काय हरकत नाही. छत्रपती शिवाजी महाराजांचे पदस्पर्शाने पावन झालेली भूमी आहे. अशा भूमीमध्ये 2 दिवस 18 आणि 19 जानेवारी रोजी या स्पर्धा होत्यात. सर्व गावकऱ्यांनी एकत्र येऊन या साथ दिलेली आहे. विशेषतः बाळासाहेब दांडेकर त्यांचे सर्व सहकारी यांनी चांगल्या प्रकारचे नियोजन त्या ठिकाणी करून अनेक कुस्ती शौकीनांना खूप चांगल्या नामांकित कुस्त्या पाहण्याची संधी दिली.
पुणे जिल्ह्यातील सगळ्यात नामांकित जे खूप मोठे मल्ले आहेत, या मल्ल्यांचा सहभाग आहे. शेवटी अनेक नामांकित जिल्ह्यातून नामांकित ज्यांना कुस्तीची आवड आहे असे कुस्ती शौकीन त्या ठिकाणी आलेले आहेत. आणि खऱ्या अर्थानं आज उत्स्फूर्तपणे कोंढवा बुद्रुक परिसरामध्ये आज जिल्ह्यातून अनेक नामांकित कुस्तीपटू आलेले आहेत, कुस्ती शौकी आलेले आहेत. त्यामुळं आम्हा सर्वांना आमचा आनंद द्विगुणित झालेला आहे.